ठाकरेंच्या सेनेच्या kolhapur जिल्हा प्रमुखपदी रविकिरण इंगवलेंची निवड झाली आहे. इंगवलेंच्या निवडीनंतर शिवसेनेमध्ये कलहाची मशाल पेटली आहे. kolhapur जिल्ह्यात आता शिवसेनेचे चार जिल्हाप्रमुख झाले. जिल्हाप्रमुख संजय पवार सोमवारी यावर आपली भूमिका जाहीर करणार आहेत. काही जण ठाकरेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करणार असल्याचीही माहिती आहे. इंगवले यांच्याकडे kolhapur उत्तर, दक्षिण आणि करवीर मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. इंगवलेंच्या निवडीनंतर शिवसेनेमध्ये कलहाची मशाल पेटल्याचं दिसतंय. ठाकरे सेनेच्या kolhapur जिल्हा प्रमुखपदी रविकिरण इंगवले यांची निवड करण्यात आलेली आहे. इंगवले यांच्या निवडीनंतर शिवसेनेमध्ये कलह सुरू झाल्याचं दिसतंय. kolhapur जिल्ह्यात आता शिवसेनेचे चार जिल्हा प्रमुख असल्याची माहिती आली आहे. जिल्हाप्रमुख संजय पवार सोमवारी यावर आपली भूमिका जाहीर करणार आहेत, तर काही जण ठाकरेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र करणार असल्याचीही माहिती आहे. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत. शेखर, यामध्ये नेमकी अधिकची काय माहिती आता समोर आली आहे?
माधुरी, ही निवड जी आहे ती काल झालेली आहे. खरं तर kolhapur शहर आणि जिल्हा प्रमुख यांच्या निवडी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी पार पडलेल्या आहेत आणि यामध्ये रविकिरण इंगवले यांची जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आलेली आहे. मात्र तिकडं संजय पवार यांचा आणि रविकिरण इंगवले यांच्यामध्ये अंतर्गत कलह खरं तर यापूर्वी देखील पाहायला मिळाला होता. मात्र आता हा उफाळून येण्याची शक्यता आहे, कारण संजय पवार आपली भूमिका जी आहे ती सोमवारी जाहीर करणार आहेत. जिल्ह्यामध्ये आता चार शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असणार आहेत, ज्यामध्ये kolhapur उत्तर, दक्षिण आणि करवीरसाठी रविकिरण इंगवले यांच्याकडे जबाबदारी देण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे कागलमध्ये सुनील शिंत्रे आहेत, चंदगड कागल चंदगड राधानगरीची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. संजय चौगले यांच्याकडे शाहूवाडी हातकणंगलेची आहे आणि वैभव उगळे यांच्याकडे शिरोळ आणि इचलकरंजीची जबाबदारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. खरं तर एकीकडे हे सगळं होत असताना दुसरीकडे मात्र गेल्या काही दिवसांपासून शिवसेनेतल्या पदाधिकाऱ्यांमध्ये अंतर्गत वाद जो आहे तो सुरू होता आणि तो वाद आता अधिक उफाळून येण्याची शक्यता आहे, कारण संजय पवार हे जिल्हाध्यक्ष म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून kolhapur जिल्ह्यामध्ये काम करत होते. ठाकरेंच्या शिवसेनेचं अनेक आंदोलनांमध्ये ते सक्रिय सहभाग त्यांचा असायचा. मात्र मागील काही दिवसांपासून संजय पवार देखील समोर देखील येताना पाहायला मिळत नाहीत. मात्र त्यातच आता जिल्हा प्रमुखपदी आता रविकिरण इंगवलेंची त्या ठिकाणी निवड करण्यात आल्यानंतर आता ते नेमकी काय भूमिका घेणार आहेत, ठाकरेंना नेमकं या संदर्भात काय त्या सगळे पदाधिकारी मिळून विनंती करणार आहेत हे देखील पाहणं गरजेचं आहे, कारण त्या संदर्भात त्यांनी.
शेखर, नक्कीच या पुढील अपडेट सुद्धा आपल्याकडून वेळोवेळी घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.